गरुड झेप अकॅडमीच्या माध्यमातून ग्रामीण भागातील कष्टकरी शेतकरी आणि अनाथ विद्यार्थ्यांसह हजारो विद्यार्थी या अकॅडमीमध्ये प्रशिक्षण घेतात. नुकत्याच झालेल्या पोलीस भरतीमध्ये गरुड झेपच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले. त्या गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि त्यांच्या पालकांचा आज भव्य सत्कार सोहळा गरुड झेप अकॅडमीच्या वतीने संपन्न झाला. नुकत्याच झालेल्या सतरा हजार पोलीस भरतीच्या जागेसाठी गरुड झेपच्या चारशे विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. त्यापैकी दोनशे पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी या परीक्षेत यश संपादन केले असून महाराष्ट्रातील विविध जिल्हा पोलीस दलात हे विद्यार्थी रुजू झाले आहेत. म्हणून बजाजनगर येथील साई गगन लॉन्समध्ये तीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजेपासून दुपारी चार वाजेपर्यंत हा भव्य दिव्य सत्कार सोहळा पार पडला. या सत्कार सोहळ्याप्रसंगी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, सहाय्यक पोलीस आयुक्त महेंद्र देशमुख आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी यशस्वी विद्यार्थ्यांसाठी लकी ड्रॉद्वारे दुचाकी वाहन, इतर प्रोत्साहनपर बक्षिसे देण्यात आली. यावेळी महाराष्ट्रात विविध ठिकाणी पोलीस दलात दाखल झालेल्या विद्यार्थ्यांनी गरुड झेप अकॅडमीबाबत कृतज्ञता व्यक्त करत प्राध्यापक सुरेश सोनवणे आणि प्राध्यापक निलेश सोनवणे यांचे आभार मानत आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी भावना व्यक्त करताना अनेक पालक आणि विद्यार्थ्यांना आपले आनंदाश्रू आवरता आले नाही. या यशाचे श्रेय त्यांनी आई वडील आणि त्यानंतर गरुड झेप अकॅडमीचे असल्याचे सांगितले. Ashok Sathe, M C N news, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.